लाले लाल सूर्याचा गोळा अलगद उगवला आकाशात. सरू सुरवंट हळूच उठलं अंड्यातून बाहेर डोकावत. सूर्याच्या त्या कोवळ्या उन्हात लगबग सुरू झाली सर्वांची. सरू सुरवंट रमून गेलं किलबिल ऐकत पक्ष्यांची. आता मात्र सरू सुरवंटाला लागली होती प्रचंड भूक. एका मागून एक पटापट पानं खाऊ लागलं खूप. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पानांवर ताव मारून सरू केवढा मोठा झाला पहा. एवढं खाऊन सरू सुरवंटाला येऊ लागली खूप झोप. पानांच्या आडोशाला त्याने बांधला सुंदर उबदार कोश. चक्क 14-15 दिवस कोशात गुडूप झोपला सरू. हळूच नंतर बाहेर आलं सुंदरसं एक फुलपाखरू. खूप खुश झाला सरू पाहून या नवीन रूपाला. भुरकन उडत बागडत गेला फुलातील मध चाखायला. नक्की सबस्क्राईब करा.